नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्याकडे चक्क माढा आपल्या पंढरपूरपासून जवळच असणारं गाव आहे उंदरगाव माढ्यामधलं, आणि त्या गावावरून आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. त्यांचं नाव जाणून घेऊया. दादा, नाव सांगा.
संकेत संजय कांबळे, राहणार उंदरगाव.
हे आज त्यांनी दोघांनी दोन ट्रॅक्टर खरेदी केलेले आहेत. त्यांचे मित्र, तुमचं नाव काय दादा?
विकास विलास हसवले.
विकास
विलास हसवले, उंदरगाव.
हा, आता दोन तुम्ही अगोदर ट्रॅक्टर बघायला आज खरेदी करून घेऊन निघालेला आहे, तर काय ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठला गोष्ट आवडली व हाच ट्रॅक्टर खरेदी करावा आपण म्हणून?
ऊसात व्यवस्थित चालतो, बसतो व्यवस्थित.
बर, आता बसतो तुम्ही म्हणता, पण बघितलं का कुठं बसलेला आहे?
हा, बघितलंय.
कुठं बघितलं?
जामगाव.
जामगावला स्वतः जाऊन तुम्ही बघितला?
हा, जाऊन बघितलं.
तुम्ही पण दादा जाऊन?
हो.
तर अगोदर ते जामगावला गेले होते असं त्यांच्या सांगण्यातूनच मी सांगतोय की जामगावला गेलं, डेमो बघितला आणि डेमो बघितल्यानंतर ट्रॅक्टर आवडला आणि मग ह्या दादानी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. तर सर्वप्रथम तुमचं सहर्ष स्वागत करतो. त्यांच्यासोबत त्यांचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत. तुमचं नाव सांगा दादा.
समाधान नायकवाडे, उंदरगाव.
गाव? उंदरगावमधले हे नायकोडे सर आहेत. तुमचं झालं, तुमचं सांगा दादा.
दीपक नायकवाडे, उंदरगाव.
गाव? कसा वाटतोय ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर एकदम व्यवस्थित आहे.
तर मित्रांनो बघा, ट्रॅक्टरमध्ये अडीच फुटी रुंदी असल्या कारणानं सध्या भारतामध्ये अडीच फुटी ट्रॅक्टर मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर. त्यांच्यासोबत आता कांबळे साहेबांचं तुमचं कोण?
पप्पाच.
वडील आहे.
वडील आहेत. म्हणजे ही बापलेकाची जोड आहे, स्वतः ट्रॅक्टर खरेदी करायला आलेली आहे.
हं.
तर काय वाटतं, ट्रॅक्टर आज खरेदी केलाय तुम्ही?
ट्रॅक्टर आवडला म्हणूनच खरेदी केली.
बरं, असं वाटतंय का की बाबा एक मोठा ट्रॅक्टर स्वप्न शेतकऱ्याचं?
हं. मोठा ट्रॅक्टर माझ्याकडे तीन आहेत तीन आहेत परंतु ही शेतीच्या कामासाठी चांगला आहे म्हणून मी आलो.
तीन आहेत. हा, कुठले कुठले ट्रॅक्टर आहेत पहिले?
अं, सहाशे पाच महिंद्राचे.
महिंद्राचे सहाशे पाच अर्जुन ट्रॅक्टर यांच्याकडे आहे आणि आज त्यांनी ते ट्रॅक्टर असताना सुद्धा शेतीला हा ट्रॅक्टर काय गरजेचा वाटला त्यांना विचारू. काय हा,
ऊस बांधणे, रोटर वेटर किंवा फन्ना आहे त्यासाठी योग्य आहे.
आंतरपिकात काम करतो.
आंतरपिकात काम करण्यासाठी चांगला आहे.
आंतरपिकामध्ये शेतीची मशागत करण्यासाठी मित्रांनो हा ट्रॅक्टर एक नंबर आहे, म्हणून दादांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. तुमचं नाव सांगा पूर्ण.
संजय भगवान कांबळे.
तर तुमच्या उंदरगाव ह्या भागामध्ये जर कुठल्या शेतकऱ्याला हा ट्रॅक्टर घ्यायचा आहे, आवडला तर डेमो दाखवताल का?
तर आम्ही त्याला सर्व माहिती देऊ आणि डेमो दाखवू.
हा, आता हे तुम्ही कॅशमध्येच घेऊन निघाला ट्रॅक्टर.
आम्ही कॅशमध्ये घेऊन निघालेलो आहे.
तर मित्रांनो कॅशमध्ये या कांबळे सरांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि त्यांचे मित्र आहेत, त्यांचं लोन सुद्धा सर आमचं फायनान्स. बरेच शेतकरी बांधवांना असं वाटतं की ह्याला लोन होत आहे का नाही, तर आपण त्यांच्या तोंडून ऐकूया की लोन झालं का ह्याला?
हा, झाले की.
किती लाखाचं लोन झालं?
दोन लाख तीस हजार.
बघा, दोन लाख तीस हजाराचं लोन झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा लोन होत आहे.
काल परवाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की ग्रामीण बँकेचं सुद्धा लोन झालेलं आहे, डी सी सी बँकेचं, पी डी सी बँकेचं लोन ह्याला झालेलं आहे. त्यानंतर बऱ्याच फायनान्स कंपन्याचं लोन झालेलं आहे. त्यापैकी श्रीराम फायनान्स सगळ्यात टायप आपल्या ह्या अपोलो शुगर किंग ट्रॅक्टरला आहे मित्रांनो. आणि म्हणूनसाठी आज या ठिकाणी ह्या दोघांनी एकाच गावामध्ये दोन ट्रॅक्टर आज खरेदी करून विक्रम या ठिकाणी नोंदवलेला आहे. आपल्या NAVKRANTI AGRO एजन्सीतर्फे पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज ही ट्रॅक्टर गाडी बघा या ठिकाणी भरून निघालेली आहे. तर ही गाडी, त्याबरोबर पलीकडे गाडी. आणि आपली डिलिव्हरी कशी आहे तुम्हाला सांगा, म्हणजे घरपोच आहे का कसं, काय पैसे वगैरे?
घरपोच डिलिव्हरी. नाही, काय नाही.
तर एक रुपया सुद्धा आपण त्यांच्याकडून न घेता जाग्याला घरपोच पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण ही देण्याची व्यवस्था आपल्या ह्या NAVKRANTI AGRO एजन्सीच्या माध्यमातून करत आहोत. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आणि जर त्या भागात कोणाला ट्रॅक्टर पाहिजे असेल तर निश्चितपणे सांगा की जेणेकरून हा ट्रॅक्टर म्हणजे ऊसामध्ये आंतरमशागतीमध्ये नवे नवे शेतीची दोन बैलाची कामं करणारा हा ट्रॅक्टर या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी, धन्यवाद.